अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बाळा, आज हा संदेश तुझ्यासाठीच आहे. हो, फक्त तुझ्यासाठीच. जर आज तुझं मन जड झालं असेल, जर कुणासोबत बोलावंसं वाटत नसेल, जर लोकांमध्ये असूनही तू एकटा वाटत असशील, तर हा व्हिडिओ सोडून जाऊ नकोस. कारण आज स्वामी समर्थ स्वतः तुझ्याशी बोलायला आले आहेत. तुझं दुःख ऐकायला, तुला धीर द्यायला आणि तुला पुन्हा उभं करायला. हा व्हिडिओ केवळ ऐकण्यासाठी नाही, हा व्हिडिओ मनात उतरण्यासाठी आहे. शांतपणे एक श्वास घे आणि मनात एकच गोष्ट बोल, स्वामी, आज मी पूर्णपणे तुम्हाला ऐकणार आहे. बाळा, थांब जरा, इतकंही वेगानं चालू नकोस. तू दमला आहेस हे मला कळतं. बाहेरच्या जगात तू हसतोस, पण आत तुझं मन रोज रडतंय. लोकांना तू मजबूत दिसतोस, पण एकटा पडल्यावर तुझं धैर्य गळून जातं. काळजी करू नकोस, मी बघतोय. तुझं प्रत्येक दुःख मी मोजतोय. तुझ्या प्रत्येक अश्रूंची किंमत माझ्याकडे आहे. कधी कधी तुला वाटतं जणू सगळ्या नात्यांची सावली आता दूर गेली आहे, तुझ्या अस्तित्वाची कोणालाच पर्वा नाही असं भासायला लागतं. पण एक बाळा, तू विसरलेला नाहीस. फक्त वेळ तुझी परीक्षा घेत आहे. तू अपयशी नाहीस, तू अजूनही प्रवासात आहेस. तू थांबलेला नाहीस, तू स्वतःला सावरतोयस. आज तुझ्या पायाखाली काटे आहेत म्हणून तू कमजोर ठरत नाहीस. आज तुझ्या डोळ्यांत अश्रू आहेत म्हणून तुझी स्वप्न संपत नाहीत. वादळ जितकं मोठं तितकंच मोठं आकाश तुझी वाट पाहत आहे. थांब बाळा, थोडा श्वास घे, मन घट्ट धर, कारण हे दुःख तुझं शेवट नाही, हे तर तुझ्या नव्या सुरुवातीचं मौन आहे. आणि लक्षात ठेव, जोपर्यंत तू स्वतःवर विश्वास ठेवतोस तोपर्यंत तू कधीच एकटा नाहीस. तुला वाटतं तुझं नशीब तुझ्या विरोधात आहे, पण मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तुला वाटतं सगळे हात सोडून गेले, पण माझा हात अजून तुझ्या डोक्यावर आहे. संकटही तुला तोडायला नाही तर घडवायला येतात. वेदनाही तुला कमजोर करायला नाही तर मजबूत करायला येते. अपमान हा तुला संपवायला नाही तर उंच उचलायला येतो. आज जे तुला दुखावतंय तेच उद्या तुला घडवेल. आज तुझी जी अवस्था आहे ती कायमची नाही हे लक्षात ठेव. परिस्थिती कायमची नसते, फक्त तुझी श्रद्धा कायमची ठेव. लोक तुझ्यावर विश्वास ठेवो किंवा न ठेवोत, पण तू स्वतःवर विश्वास ठेव, कारण मी तुझ्यावर आजही तितकाच विश्वास ठेवतो. जेव्हा सगळे दरवाजे बंद होतात ना बाळा, तेव्हा माझ्या कृपेचा एक दरवाजा उघडा असतो. फक्त तू मागे वळून पाहत नाहीस. तू म्हणतोस मी रोज प्रयत्न करतो पण काहीच बदलत नाही. बाळा, बदल होण्यासाठी वेळ लागतो. बीज पेरल्यावर झाड एका दिवसात मोठं होत नाही. आधी मुळं मजबूत व्हावी लागतात, मग खोड, मग फांद्या, मग फळ. तुझी मुळं आता मजबूत होत आहेत.
म्हणून वरचं दिसत नाही. पण जेव्हा तुझ्या आयुष्यात फळ येतील ना, तेव्हा लोक म्हणतील, हा अचानक कसा एवढा मोठा झाला. पण तुला माहीत असेल की हा अचानकपणा किती वर्षांच्या वेदनांनी बनलेला आहे. तू एकटा नाहीस. आज तुझ्याबरोबर हजारो लोक शांतपणे लढत आहेत. कुणी गरिबीशी, कुणी आजाराशी, कुणी अपमानाशी, कुणी फसवणुकीशी. पण सगळ्यांच्या पाठीशी मी उभा आहे. फक्त जो माझ्यावर विश्वास ठेवतो तोच शेवटपर्यंत टिकतो. तू म्हणतोस मी थकलो आहे. थकायला हरकत नाही, बसायला हरकत नाही, रडायला हरकत नाही, पण हार मानायला मात्र मनाई आहे. तू पडला तर मी उचलतो, तू कोसळलास तर मी सावरतो, पण तूच जर उठायला नकार दिलास तर मी तुझा हात पकडू शकत नाही. म्हणूनच उठ बाळा, एकदा पुन्हा उभं राहा. तुझ्या श्वासात अजूनही शक्ती आहे, तुझ्या डोळ्यात अजूनही स्वप्न आहेत, तुझ्या हृदयात अजूनही धडधड आहे. तू म्हणतोस माझ्यासोबत नेहमी वाईटच का घडतं? कारण देव त्यांनाच घासतो ज्याला तो हिरा बनवणार असतो. आणि तू निवडलेला आहेस. म्हणून सहन कर, पण खचू नकोस. आज तुला लोक कमी लेखत असतील, आज तुझ्या परिस्थितीवर हसत असतील, आज तुझ्या स्वप्नांची थट्टा करत असतील, पण उद्या तेच लोक तुझं यश पाहून शांत होतील आणि तुझं मौन त्यांना उत्तर देईल. तू आज योग्य मार्गावर चालतोस की नाही हे लोकांनी नाही तर तुझ्या अंतरात्म्यानं ठरवायचं असतं. मन शांत असेल तर समज तू योग्य मार्गावर आहेस. मन बेचैन असेल तर थांब आणि स्वतःला विचार. तू मला रोज हाक मारतोस पण स्वतःसाठी वेळ काढत नाहीस. तू मला रोज दोष देतोस पण स्वतःच्या चुका पाहत नाहीस. बदल हवा असेल तर आधी स्वतः बदल. मी तुझी परिस्थिती बदलतो, पण तुझा स्वभाव तूच बदलायला हवा. कारण भाग्य बदलणं माझ्या हातात आहे, पण स्वतःला बदलणं तुझ्या हातात आहे. तू माझं नाव जपत राहा, पण माझ्या शिकवणीवर चाल. आज तू कोणाला दुखावतोस का? आज तू कोणाला फसवतोस का? आज तू कोणाची आशा तोडतोस का? लक्षात ठेव, जे तू आज पेरतोयस तेच उद्या उगवतं. म्हणून विचार करून पेर. प्रेम पेर, प्रामाणिकपणा पेर, संयम पेर, विश्वास पेर. उद्या तुझ्या आयुष्यात शांतता, समाधान आणि यश नक्की उगवेल. तू गरीब असू शकतोस, पण तू कमी दर्जाचा नाहीस. तू अपयशी असू शकतोस, पण तू निकामी नाहीस. तू आज हरलेला दिसतोस, पण तू संपलेला नाहीस. कारण जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत देव तुझ्या सोबत असतो. तू एक दिवस म्हणशील, तोच अंधार माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट होता, तोच अपमान माझ्या उन्नतीचं कारण ठरला, तोच संघर्ष माझ्या यशाची पायरी ठरला. म्हणून आजच्या वेदनेला शाप नको देऊस, तीच तुझं भविष्य घडवत आहे.
मी तुझ्याबरोबर आहे बाळा, आज, उद्या आणि कायम. तू एकटा कधीच नव्हतास, फक्त तुला माझी साथ ओळखता आली नाही. आजपासून इतकंच कर, सकाळी उठल्यावर एक गोष्ट मनात बोल, मी हरू शकतो, मी पडू शकतो, पण मी थांबणार नाही, कारण माझ्या पाठीशी देव आहे. आणि ज्याच्या पाठीशी देव असतो त्याला कुठलंच वादळ मोडू शकत नाही. संकट येतील, लोक तुटतील, स्वप्न तुटेल, पण तू ढळू नकोस. तुझ्या विश्वासाची वात विझू देऊ नकोस, कारण अंधार कितीही मोठा असला तरी एक छोटीशी वात त्याला हरवायला पुरेशी असते. आणि ती वात म्हणजे तुझा विश्वास. तो विश्वास तू श्वासासारखा जप, कारण तू माझा आहेस आणि तुझी काळजी मी घेतलीच आहे. बाळा, अजूनही तुझ्या मनात खूप प्रश्न फिरत आहेत ना? अजूनही तू रोज स्वतःशी लढत आहेस ना? लोकांसमोर तू शांत स्थिर दिसतोस, पण आत मात्र वादळ उसळलेलं असतं. मला सगळं कळतं बाळा, तू शब्दांत दुःख सांगत नाहीस म्हणून तुझं दुःख कमी होत नाही. तू हास्याच्या मुखवट्यामागे वेदना लपवतोस म्हणून त्या आपोआप संपत नाहीत. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे शब्दांत बोलत नाहीस, जे कोणालाही सांगत नाहीस, तेही सगळं मला ऐकू येतं. तुझं न बोललेलं दुःखसुद्धा माझ्यापासून लपलेलं नाही. तू म्हणतोस माझं आयुष्य का असं आहे, आणखी किती परीक्षा माझ्या वाट्याला आहेत, मलाच का एवढे धक्के मिळत आहेत? कारण प्रत्येकाला जेवढं झेलता येतं तेवढं त्यांच्या वाट्याला येतं. दुर्बल माणसांच्या खांद्यावर मोठं ओझं टाकलं जात नाही आणि तुझ्या खांद्यावर आज जे आहे ते तुझ्या ताकदीचं प्रमाण आहे. तू तुटत नाहीस, तू घडतोस, हे तुला आज कळत नाही, पण उद्या समजेल. तू आज अपूर्ण आहेस म्हणूनच तू जिवंत आहेस. पूर्ण झालेलं काहीच वाढत नाही. तुझी वाट चालू आहे म्हणून त्रास आहे. तू आज जिथे अडकलास ना, तेच ठिकाण उद्या तुझा अनुभव बनेल आणि परवा तुझं शहाणपण बनेल. तू आज ज्या लोकांमुळे दुखावलास ना, तेच लोक उद्या तुला माणसांची ओळख शिकवतील. तू आज ज्या अपयशांमुळे रडलास ना, तेच अपयश उद्या तुझ्या यशाचा पाया बनेल. तू म्हणतोस मी रोज प्रार्थना करतो तरी परिस्थिती बदलत नाही. बाळा, प्रार्थना म्हणजे देवाला सांगणं नाही. प्रार्थना म्हणजे स्वतःला आठवण करून देणं की तू एकटा नाहीस, तुझ्यावर कुणीतरी लक्ष ठेवून आहे, तुझ्या वेदनांची कुणीतरी नोंद घेत आहे. बदल लगेच होत नाही, पण तू बदलायला लागतोस आणि जेव्हा माणूस बदलतो ना, तेव्हा परिस्थितीला पण बदलावंच लागतं. तू कधी कधी चुकतोस आणि स्वतःलाच दोष देतोस, खूप कठोर होतो स्वतःशी. पण लक्षात ठेव, मी तुला परिपूर्ण म्हणून नाही निवडलं, मी तुला घडवण्यासाठी निवडलेलं आहे. चुका होतील, ठेच लागेल, पण चालणं शिकताना पडावंच लागतं. जो कधी पडत नाही तो कधी चालतच नाही.
तू स्वतःला कमी लेखू नकोस, कारण ज्याने तुला निर्माण केलं त्याने तुला विनाकारण निर्माण केलेलं नाही. तुझ्या जन्मामागेही कारण आहे, तुझ्या श्वासामागेही योजना आहे, तुझ्या वेदनेमागेही अर्थ आहे. तू आज जे अश्रू पुसतोयस ना, तेच अश्रू उद्या तुझ्या डोळ्यांत चमक आणतील. आज लोक तुला ओळखत नाहीत, कारण अजून तुझी वेळ आलेली नाही. तुझा सूर्योदयही येणारच आहे, पण तो असा असेल की लोक थांबून पाहतील. तू आज शांत राहिलास ना, उद्या तुझं यशच बोलू लागेल. तू आज हार मानलीस तर उद्याचा विजय गहाळ होईल. तू म्हणतोस मला कोणी समजून घेत नाही. बाळा, जग समजून घ्यायला वेळ घेतं आणि स्वामी समजून घ्यायला श्रद्धा. तू फक्त तुझा प्रयत्न सोडू नकोस, कारण प्रयत्न सोडला की कृपाही थांबते. हळू का असेना पण चालत राहा. थांबणं हा सगळ्यात मोठा पराभव असतो. हरायला हरकत नाही, पण थांबू नकोस. तू ज्या मार्गावरून चालतोस तो काट्यांनी भरलेला आहे, म्हणूनच त्यावर कमी लोक चालतात आणि म्हणूनच तो मार्ग यशाकडे जातो. पण या काट्यांच्या मार्गाला तू घाबरू नकोस. स्वामी आहेत तुझं रक्षण करायला आणि ते तुला फळही तसंच देतील. स्वामींचं नाव घेऊन चालत राहा. तू आज ज्या चुकीच्या लोकांपासून तुटतोयस ना, ती तुटपुट उद्याची तुझी मुक्ती बनेल. चुकीचे नातेसंबंध तोडल्यावरच खरी स्थैर्याची नाती तयार होतात. तुला आज एकटं वाटत असेल, पण उद्या तुला समजेल की एकटेपणाची शांतता तुला नव्याने घडवत होती, मनात गोंधळ साफ करत होती. तू तुझं मन खूप गदगद करून टाकलं होतंस. भूतकाळाची ओझी, भविष्याची भीती, लोकांची मत, तुझी होणारी तुलना, सगळं मनात कोंबून ठेवतोस. आजपासून एक गोष्ट कर, जे तुझ्या हातात नाही ते मला दे, जे तुझ्या शक्तीपलीकडचं आहे ते माझ्यावर सोपव. तू फक्त आजचा दिवस नीट जग, आजचं काम नीट कर, आजचा श्वास शांतपणे घे. उद्या मी बघतो, उद्या मी ठरवतो. तू आज फक्त विश्वास ठेव, तू माझा आहेस बाळा, हे विसरू नकोस. लोक तुझी साथ सोडू शकतात, पण मी कधीच सोडत नाही. तू माझ्याकडे पाठ फिरवू शकतोस, पण मी तुझ्याकडे पाठ फिरवत नाही. तू मला विसरू शकतोस, पण मी तुला विसरत नाही. तू अडखळशील, पडशील, रडशील, पण पुन्हा उठशील, कारण तुझ्या रक्तात हार मानणाऱ्यांचं नाही तर झगडणाऱ्यांचं सामर्थ्य आहे. तुझ्या नसानसात संघर्ष आहे आणि संघर्षाच्याच पोटी यश जन्म घेतं. आज तुला जितकं कठीण वाटतं ना, तितकंच सुंदर तुझं उद्याचं भविष्य असणार आहे. आज तुझी किंमत कमी वाटते, कारण तू अजून पूर्ण तयार झालेला नाहीस. सोनं भट्टीत गेल्यावर सोनं होतं, नाहीतर ते फक्त धातू असतं. तू आत्ता भट्टीत आहेस म्हणून तापतोस, पण बाहेर पडल्यानंतर तू तेजस्वी होशील आणि तेव्हा तुला तुझ्या आजच्या अश्रूंची किंमत समजेल. मी आहे तुझ्या पाठीशी बाळा, सावलीसारखा, श्वासासारखा, तुझ्या प्रत्येक पावलावर. फक्त चालत राहा, थांबू नकोस, खचू नकोस, तुटू नकोस, कारण ज्याच्या पाठीशी स्वामी समर्थ उभा असतो त्याचं आयुष्य कधीच अंधारात राहत नाही.
बाळा, जर आज हा संदेश ऐकून तुझ्या छातीत थोडीशी जरी हालचाल झाली असेल, जर डोळ्यांत पाणी आलं असेल, जर मनावरचं ओझं थोडंसं हलकं झालं असेल, तर समज स्वामी तुझ्या मनाला स्पर्श करून गेले आहेत. आज रात्री झोपण्याआधी एकदाच मनात किंवा ओठांनी म्हण, स्वामी मी तुमच्या भरोश्यावर आहे. जर तू रोज असं म्हणायला लागलास तर तुझं मन आधी बदलेल आणि नंतर परिस्थितीही बदलायला लागेल. जर हा संदेश तुझ्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर तो इतर कुणाच्या वेदनांपर्यंत पोहोचव, कारण कदाचित तो सुद्धा आज शांतपणे लढत आणि रडत असेल. जो माझ्यावर विश्वास ठेवतो मी त्याचा मार्ग कधीच अंधारात ठेवत नाही. भक्तांनो, हा व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.